वरळीतील प्रभादेवीत मोठ्या जल्लोषात दहीहंडी फोडण्यात आली. सौरभ मित्र मंडळातर्फे रात्री ठीक बाराच्या ठोक्याला दहीहंडी फोडण्यात आली. उच्च न्यायालयानं निर्बंध घातलेले असले तरीही या लोकांनी पारंपरिकरित्या मोठ्या उत्साहात दहीहंडीचा सण साजरा केला. न्यायालयाकडून वीस फुटांची मर्यादा असल्यामुळे फक्त चार थर लावूनच ही दहीहंडी फोडण्यात आली आहे.
बाराच्या ठोक्यावर प्रभादेवीच्या बाळगोपाळ यांनी दहीहंडी फोडलेली आहे. आपल्यासोबत सर्व बाळगोपाळ आहेत. बोला बोल बोल बजरंग बली की जय. पाहू शकतो जे काही कोर्टाचे निर्बंध असतील, पोलिसांचा वॉच असेल, त्या सर्वांना समतोल राखत प्रभादेवीच्या सौरभ मित्र मंडळाने दहीहंडी फोडून आपला उत्सव आहे तो पारंपरिक पद्धतीने साजरा केलेला आहे. दुसरीकडे अजून एक मंडळ आहे ते देखील लावत आहे.
सरकारचे जे काही नियम आहेत ते सरकारचे नियम सरकारने आमच्या भल्यासाठी केलेले आहेत, कारण की जे हे जे नियम आहेत याच्यासाठी आमची सुरक्षितता सरकारने ध्यानात घेतलेली आहे. सो सरकारचा विचार करणं किंवा सरकारच्या नोटिसांचा विचार करणं पण आम्हाला तितकंच क्रमप्राप्त आहे. सो.